तर आज आपण अगदी बाहेरून खुसखुशीत आणि आतून मस्त रसरशीत असणारी नारळाची बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. ही बर्फी अगदी परफेक्ट कशी बनवायची, म्हणजे जास्त ओलसर देखील तयार होणार नाही आणि जास्त कोरडी देखील तयार होणार नाही, हे या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच वेळा बर्फी करताना बर्फी जास्त कडक होते किंवा जास्त मौसूद अशी तयार होते, तर तसं न होता अगदी परफेक्ट अशी बर्फी बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. इथं मी एक ओला नारळ फोडून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी गोल असा हा नारळ व्यवस्थित असा फुटला गेलेला आहे. आता या नारळामध्ये असणारं खोबरं असंच गोल बाहेर निघण्यासाठी इथं मी एक ट्रिक वापरलेली आहे, जेणेकरून असा गोलच नारळ किंवा खोबरं बाहेर निघेल. बऱ्याच वेळा आपण नारळ फोडतो पण त्यामधलं खोबरं असं अखंडच बाहेर न येता त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे नारळाच्या पाठीवरचा काळा भाग काढण्यासाठी देखील त्रास होतो. तर आज आपण नवीन पद्धत बघूयात. तर त्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यावरती एक चाळण ठेवून देते. आता या चाळणीवरती आपण फोडून घेतलेलं खोबरं ठेवून देणार आहोत आणि या चाळणीवरती एखादं ताट किंवा गोल असं भांडं ठेवून मीडियम आचेवरती हे खोबरं आपण 10 ते 15 मिनिट छान असं उकडून घेऊयात. तर असं केल्यामुळे यामध्ये असणाऱ्या खोबऱ्याला पाण्याची वाफ लागते आणि त्यामुळे अगदी अलगद असं खोबरं बाहेर येतं. तर साधारण 15 मिनिट झालेले आहेत आणि आता यावरती ठेवलेलं भांडं मी काढून घेते आणि आता हे नारळ देखील आपण काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. 10 ते 15 मिनिटांनंतर नारळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या आपण सर्व साईडच्या कडा सोडून घेऊयात. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की याच्या साईडच्या कडा अगदी अलगद अशा मोकळ्या होतात. तर हे खोबरं बाहेर काढण्यासाठी जास्त मेहनत देखील घ्यावी लागत नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी अख्खी वाटी अलगद अशी बाहेर आलेली आहे. तर अशी गोल खोबऱ्याची वाटी बाहेर निघाल्यामुळे आपल्याला खोबऱ्याची साल काढायला देखील सोपं होतं. तर इथं मी एक पिलर घेतलेला आहे आणि या साह्याने आपण याचे सर्व पाठीवरचा काळा भाग काढून घेऊयात. तुम्ही हा काळा भाग काढला नाही तरी देखील चालेल, चवीमध्ये काहीच फरक पडत नाही. यामुळे बर्फी थोडीशी काळसर अशी तयार होते. तर इथं मी दोन्ही खोबऱ्याच्या साली काढून घेतल्या. आता हे खोबरं आपण बारीक असं चिरून घेऊयात. तर हे खोबरं मी मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घेणार आहे. तुम्ही पाहिजे तर हे खोबरं खवून देखील घेऊ शकता. तर चला मग या सर्व खोबऱ्यांचे बारीक असे तुकडे करून घेऊयात. तर या ठिकाणी सर्व खोबरं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे खोबरं ओलं असल्यामुळे हे खोबरं अगदी पटकन असं बारीक होतं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे निम्मं खोबरं घालून घेऊयात आणि या खोबऱ्याचा किस तयार करून घेणार आहोत. तर मिक्सर ऑन ऑफ करत इथं मी खोबरं बारीक असं करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी एकसारखं इथं आपल्या खोबऱ्याचा किस बनवून तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने राहिलेलं सर्व खोबरं देखील मी बारीक करून घेते.
या ठिकाणी सर्व खोबरं बारीक करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता अगदी पांढरं शुभ्र असा इथं नारळाचा किस बनवून तयार झालेला आहे. तर हा नारळाचा किस आपण साईडला ठेवून देऊयात. आता एका पॅनमध्ये साधारण 1 ते 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. खोबऱ्याच्या बर्फीमध्ये तूप घातल्यामुळे बर्फीला मस्त तुपट अशी टेस्ट येते. तुम्हाला जर तूप आवडत नसेल, नाही घातलं तरी देखील चालेल. तर तूप थोडंसं मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपण किस घालून घेऊयात. तर या ठिकाणी साधारण 2 वाटी नारळाचा किस भरलेला आहे. तर हा खोबऱ्याचा किस आता लो टू मीडियम फ्लेमवरती छान असा परतून घ्यायचा आहे. असा हा खोबऱ्याचा किस परतल्यामुळे यामध्ये असणारं मॉइश्चर कमी होतं आणि खोबऱ्याची बर्फी तयार करण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही. चला तर मग 1 ते 2 मिनिट हा नारळाचा किस छान असा परतून घेऊयात. पण लक्षात ठेवा, याचा आपल्याला कलर चेंज करायचा नाही, कुठेही आपल्याला गॅस हाय करायचा नाही. लो टू मीडियम आचेवरतीच हा किस आपण व्यवस्थित असा परतून घेणार आहोत. या ठिकाणी मी एक ताट घेतलेलं आहे. या ताटाला आपण तूप लावून घेऊयात आणि हे तूप ताटाला व्यवस्थित असं पसरवून लावायचं आहे. ताटाला मिश्रण लावल्यामुळे वडी खाली चिटकत नाही, अगदी अलगद अशी निघून येते. तर अशी पूर्वतयारी करून ठेवली की जेव्हा आपण वडीचं मिश्रण ताटामध्ये ओततो ते मिश्रण जास्त पुढं जात नाही किंवा त्याच्या नारळाच्या वड्या देखील कडक होत नाहीत. तर साधारण 2 मिनिट हा खोबऱ्याचा किस व्यवस्थित असा परतून घेतला. आता यामध्ये आपण 1 वाटी साखर घालून घ्यायची आहे. तर इथं मी 2 वाटी नारळाचा किस घेतला होता, त्यासाठी 1 वाटी साखर यामध्ये आपण घालून घेऊयात. साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी किंवा जास्त करू शकता, पण 2 वाटी नारळाच्या किसासाठी 1 वाटी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यापेक्षा जर साखर जास्त घातली तर नारळाची वडी खूप जास्त गोड लागू शकते आणि जर कमी घातली तर नारळाच्या वड्या पाडायला थोडासा त्रास होऊ शकतो. त्यामुळे इथे मी सांगितलेलं प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. याच पद्धतीने तुम्ही देखील नारळाची वडी नक्की ट्राय करून बघा. सर्व साखर नारळाच्या किसामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण 2 ते 3 चमचे दुधावरची साय घालून घेणार आहोत. तर अशी दुधावरची साय या बर्फीमध्ये घातली की आपली बर्फी अगदी नरम अशी तयार होते, जास्त कडक देखील तयार होत नाही. चला तर हे मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये आपण जी साखर घातली होती ती पूर्णपणे विरघळलेली आहे आणि यामुळे नारळाचा किस देखील थोडासा ओलसर तयार झालेला आहे. तर आता आपण हे मिश्रण सतत हलवत हे मिश्रण थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे, जेणेकरून या वड्या अगदी परफेक्ट अशा तयार होतील. तर चला तर मग 3 ते 4 मिनिट लो टू मीडियम आचेवरती हे मिश्रण छान असं परतून घेऊयात.
तर साधारण 3 ते 4 मिनिट हे मिश्रण छान असं परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता यामध्ये अजूनही पाण्याचा अंश आहे. तर हे आपल्याला मिश्रण पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. तर अजून 3 ते 4 मिनिट हे मिश्रण छान असं परतून घेऊयात. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी दिसायला नाही पाहिजे. चला तर हे मिश्रण अजून थोडा वेळ परतून घेऊयात. सुरुवातीपासून आत्तापर्यंत हे सारण तयार करण्यासाठी मला 10 ते 12 मिनिट लागलेले आहेत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की हे सारण थोडंसं कोरडं दिसायला लागलेलं आहे. यामध्ये आपल्याला कुठेच पाणी देखील दिसत नाही. तर हे मिश्रण आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा याचा गोळा तयार होतोय. याचाच अर्थ इथं आपलं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर यापेक्षा आपण हे मिश्रण अजून कोरडं करायचं नाही. आता गॅस बंद करून घेऊयात. तर सर्वात शेवटी यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून यामध्ये टाकलेली वेलची पावडर सर्व मिश्रणाला व्यवस्थित लागेल. आता हा तयार झालेला खोबऱ्याचा किस आपण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं हे सारण कोरडं होणार नाही किंवा थंड होणार नाही. आणि आता हे सर्व सारण आपण या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पसरून घेऊयात. तुम्ही पाहिजे तर वाटीला थोडंसं तूप लावून देखील हे मिश्रण व्यवस्थित असं पसरून घेऊ शकता, जेणेकरून हा खोबऱ्याचा किस व्यवस्थित असा सर्व साईडनी पसरला जाईल. सर्व नारळाचा किस व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर गरम असतानाच आपण एखादा उलथण्याच्या साहाय्याने या पद्धतीने त्याला बर्फी पाडून घेऊयात. तर बर्फी तुम्हाला जेवढी लहान मोठी पाहिजे त्या आकाराने तुम्ही ही बर्फी तयार करून घ्या. तर असं गरम असतानाच आपण यामध्ये कट मारल्यामुळे बर्फी अगदी पटकन अशी निघून येते, याची अजिबात तुकडे पडत नाहीत. तर या बर्फीवरती थोडेसे पिस्त्याचे काप देखील लावून घेऊयात. तर इथं मी सर्व बर्फी तयार करून घेतली. आता ही बर्फी आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर साधारण अर्धा तासाने ही बर्फी आपण काढून घेऊयात, जेणेकरून या बर्फीचे अगदी छान असे पीस तयार होतील. तर अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण ही बर्फी काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अगदी पटकन अशी इथं ही बर्फी निघून आलेली आहे. बाहेरून ही बर्फी आपल्याला जेवढी खुसखुशीत दिसते तेवढीच आतून मस्त रसरशीत अशी तयार झालेली आहे. तर इथं आपली अगदी झटपट तयार होणारी नारळाची बर्फी बनवून तयार झालेली आहे. ही बर्फी 10 ते 15 दिवस अगदी आरामशीर टिकते. त्याचबरोबर ही बर्फी कुठेही कडक झालेली नाही, आतून मस्त रसरशीत अशी इथं ही बर्फी लागते. ही बर्फी जिभेवर ठेवली की अगदी पटकन अशी विरघळली जाते. तर तुम्ही देखील या नारळी पौर्णिमेला ही नारळाची बर्फी नक्की ट्राय करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.